प्रबोधनाच्या चळवळीमध्ये ज्या सर्व समाज सुधारकांनी कार्य केलं त्या सर्वांना विनम्र अभिवादन करते. आणि आज सतरा नोव्हेंबर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन, त्यांना विनम्र अभिवादन करते. व्यासपीठावरील सर्व सन्माननीयांची आज्ञा घेऊन वेळ कमी असल्यामुळे मी सुरुवात करते. इथे जमलेल्या सर्व माता भगिनींना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. मला माता भगिनींना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला जर कोणी धमकी दिली तर तुम्ही त्याला मत देताल का? देताल का? मग मला सांगा, लाडक्या बहिणीचे दीड हजार आले आणि भर व्यासपीठावरून कोल्हापूरचे खासदार तुम्हाला धमकी देतात की या महिलांचे फोटो काढून घ्या, मी त्यांना बघतो. मेघाराणी जाधव म्हणते की यांना दीड हजार दिले, तीन हजार आम्ही वसूल करू. आणि एका उमेदवाराची सून म्हणते घर खर्च फक्त पाचशे रुपयात चालतो, हे तुम्हाला मान्य आहे का? त्यामुळे लक्षात ठेवा, दीड हजार तुमच्या खात्यामध्ये आले ते तुमच्या हक्काचेच आहे. कारण पन्नास खोकी घेऊन ओके झालेले आहेत आणि ती पन्नास खोके, ती गद्दारी, तो भ्रष्टाचार लपवायचा आहे म्हणून तुम्हाला दीड हजार दिले. त्यामुळे भुलू नका. पाच वर्षात हडपसरच्या आमदारांची कधी गाडी फिरकली नाही, पण तुम्हाला आठवत असेल दीड हजाराची जाहिरात करण्यासाठी दिवस रात्र टेम्पो आपल्या हडपसर विधानसभेमध्ये फिरतोय. त्यामुळे लक्षात घ्या, कामाचं कोण आहे? केवळ रिक्षावर दमदार आमदार आणि काम शानदार म्हणून चालणार नाही. आज हडपसरच्या वाहतुकीचा प्रश्न असेल, रुग्णालयाचा प्रश्न असेल, कचऱ्याचा विषय असेल, तो जर कोणी मार्गी लावला असेल, सातत्याने आवाज उठवला असेल तर ते व्यासपीठावर आहेत. पण ज्यांनी काम केलं नाही आणि खोकी घेण्याची कामं केली त्यांनी पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि ते युती बरोबर आहेत. म्हणून म्हणतात ते हम सब एक है तो हम सेफ है. कारण गद्दारी लपवायची आहे म्हणून ते सेफ आहेत. पण येणाऱ्या वीस तारखेला जर तुम्ही भूलथापांना फसला, कोणतीही योजना बंद होणार नाही. उलट महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर त्या योजना चालू राहणार आहे. आणि स्त्री सुरक्षिततेचा जो महाराष्ट्रातला आणि आपल्या हडपसरचाही प्रश्न आहे, शक्ती कायदा माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी राज्यात संमत केला, तो जर कुठे अडकला असेल तर केंद्रात अडकलाय, बरोबर आहे खासदार साहेब? त्यामुळं तो शक्ती कायदा संमत होईल आणि सुरक्षित बहीण तुम्हाला मिळणार आहे, सुरक्षा मिळणार आहे. त्यामुळे भूलथापांना बळी पडू नका. हडपसरचा विकास व्हायचा असेल तर एकच पर्याय आहे आणि ते म्हणजे माननीय प्रशांत सुदामराव जगताप यांनाच आपण तुतारी वाजवणारा माणूस या बटनासमोर बटन दाबायचं आहे आणि त्यांना बहुमताने विजयी करायचा आहे.